हाय, मी रुपाली आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे ayurvedic haircare प्रोडक्ट. ज्या ज्या महिलांना hairfall, dandruff, वेळेच्या आधी केस पांढरे होणं आणि चाई होऊन जाते, 15 ते 18 वर्षाच्या मुलांना पण अगदी कमी वयामध्ये केस पांढरे होतात, हे सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन या आपल्या ayurvedic हेअर किटने होणार आहे. ज्यांना ज्यांना हा प्रॉब्लेम असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सॲप करायचा आहे. हे ayurvedic जडीबुटी आहे, 35 हर्ब्स याच्यामध्ये मिक्स असतात. यामध्ये आपलं कोकोनट ऑइल फिल करायचं आहे आणि नंतर हे वापरात घ्यायचं आहे. हे आपलं ayurvedic ॲलोवेराचा शॅम्पू आहे. यामध्ये तुम्हाला hairfall, dandruff जे पण तुमचे प्रॉब्लेम असेल याने या ॲलोवेरा शॅम्पूने तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. हे आहे प्रोटीन पावडर. प्रोटीन पावडर हे याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे पावडर मिक्स असतात. ॲलोवेरा, रिठा, मेथी, आवळा ह्या सगळ्या गोष्टीचे पावडर यामध्ये मिक्स असतं. हे दह्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि नंतर एक तास ते 1.5 तासपर्यंत लावून तसंच ठेवायचं आहे आणि नंतर वॉश करायचं आहे. बाकीची इन्फॉर्मेशन ही तुम्हाला जर हवी असेल तर ही व्हॉट्सॲपवर तुम्हाला दिली जाणार आहे. हे जे ऑइल आहे यातलं ऑइल हे 2 वर्षाच्या बेबीच्या हेअरलासुद्धा तुम्ही वापरू शकतात आणि ही बॉटल एकदा यूज करून टाकून देण्याची बॉटल नाही आहे. यामध्ये तुम्ही 3 ते 4 वेळा भरून यूज करू शकतात. अगदी इफेक्टिव्ह हा असा कॉम्बो आहे. ज्यांना आवश्यक असेल तर त्यांनी नक्की आवर्जून मेसेज करायचा.